पाडा शाळेत मुख्यमंत्री निवडणूक चालू आहे आणि आता हा पहिलीचा मुलगा आमचा मतदान करायला येत आहे. बघूया हा कोणाला मतदान करत आहे. आणि यानं मतदान केलेलं आहे. मतदान केलं का? आवडलं का? यस. चला, आता अनुश्री आली आमची मतदान करायला, इयत्ता पहिलीची विद्यार्थिनी. आणि बघूया आता अनुश्री पण कशा प्रकारे मतदान करते ते. यस, अनुश्रीनं पण मतदान केलेलं आहे. आता पहिलीचा पिजेश, आमचा हा पिजेश मतदान करायला आलेला आहे. आणि बघूया आता पिजेश कोणत्या उमेदवाराला मतदान करणार आहे ते. आणि अशा प्रकारे आमची ही निवडणूक प्रक्रिया अतिशय आनंददायी वातावरणात सुरू आहे. आता हा उमेदवार आला बंटी. तुम्हाला जो उमेदवार आवडेल त्याला मतदान करायचं हो.